दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हे काय काय चालू आहे?
पहिले बाहेर निघा.
इकडं आणा, इकडे आणा. काय चालू आहे?
काही नाही इथं.
हा काय प्रकार आहे? काय झालं? police ए पोलिसांना फोन कर.
बाहेर चला, चला बाहेर.
दिनांक वीस मे रोजी Nashik मध्ये पाचव्या टप्प्यात मतदान पार पडले. या मतदानावेळी काही ठिकाणी शांतता तर काही ठिकाणी गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. Nashik च्या इंदिरानगरमधून देखील भाजपकडून मतदारांना पैसे वाटप होत असल्याची चर्चा होती. भाजपच्या माजी नगरसेवक कुलकर्णी यांच्या कार्यालयात पैशांचे वाटप होत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला होता. यासंबंधी एक व्हिडिओ देखील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शेअर केला होता.
हे काय काय चालू आहे?
पहिले बाहेर निघा.
इकडं आणा, इकडे आणा. काय चालू आहे?
काही नाही इथं.
हा काय प्रकार आहे? काय झालं? police ए पोलिसांना फोन कर.
बाहेर चला, चला बाहेर.
मात्र या ठिकाणी झोपडपट्टीतील लोकांना मतदानाच्या स्लिप वाटप असल्याचे काम सुरू असल्याचे स्पष्टीकरण भाजपकडून देण्यात आलंय. सदर घटनेची माहिती निवडणूक आयोगाला समजताच निवडणूक आयोगाचे अधिकारी व police निरीक्षक हे घटनास्थळी हजर झाले व त्यांनी तपास केला असता त्यांना कुठल्याही प्रकारची रोकड अथवा आक्षेपार्ह गोष्ट आढळली नाही.
ऑब्झर्वर साहेब दौरा करत होते, तर त्यांना ग अं, नाव नाही सांग ऑब्झर्व एक्सपेंडिचर ऑब्झर्वर होते, त्यांना गर्दी आढळून आली, तर त्यांनी चेक करण्यासाठी आम्हाला बोलून घेतलं.
ऑब्झर्वर ऑब्झर्वर बरोबर.
पण आम्ही क्लिप वगैरे पाहिली, तसं काही गैरव्यवहार आढळून आलेला नाही.
पण काही अशी कॅ कॅश सापडले असा प्रकार काही तो भरपूर अ, म्हणजे बाहेर मीडियामध्ये चर्चा झाली.
नाही नाही कॅश वगैरे नाही. चर्चा झाली, पण आम्ही चेक केलं स्वतः, पण काही तसं आढळून आलेलं नाही.
पण आपले
कार्यालय पूर्ण पण
कोणाचं कार्यालय आणि कुठलं कार्यालय आपण चौकशी केली, तपासणी केली?
इंदिरानगर भाजपा
भारतीय जनता पार्टी डॉक्टर दीपाली.
दीपाली कुलकर्णी. पण वरिष्ठ या ठिकाणी आले होते, यांनी पण काही कॅश आढळण्याचा प्रकार घडलेला आहे बुवा असं.
येस. नाही, सर्व चेक केलं तर तसं काही आढळून आलेलं नाही.
दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यालयात जबरदस्तीने धिंगाणा घातल्याचा आरोप आता भाजपकडून करण्यात आलाय.
police आणि ऑब्झर्वर चालले होते, त्यांनी त्यांनी गर्दी पाहिली, कोणीतरी त्यांना फोन केला असावा, काही केला असावा, गर्दी कसली. तर ही जी मतदारांची सेवा आहे ना, त्यांना मतदार यादीतनं नावं शोधून देणे, त्यांचं मतदान कुठे आहे, त्यांच्या मतदान चिठ्ठ्या वाटप करणे, हे काम फक्त भारतीय जनता पार्टीच करते. बाकी तुम्हाला कोणाचेही असे बूथ दिसणार नाही कुठे. मतदार सेवा केंद्र हा जो बोर्ड दिसतोय तुम्हाला, हा फक्त आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयावरच आहे. श्याम बडोदे, बापू सोनवणे, अजिंक्य साने यांच्याच कार्यालयावर फक्त हे बोर्ड आहेत की मतदारांच्या चिठ्ठ्या देण्याचं काम. बाकी कोणी करत नाही काम. मग साहजिक गर्दी इथंच होणार ना, लोक जातील कुठे स्लिपा घ्यायला.
मग ती सगळी स्लिप होती इथं. आणि लोक शहरी भागामध्ये घरपोच स्लिप जातात, पण झोपडपट्टीमध्ये स्लिप वाटायला कोणी जात नाही. मग ते लोक इथं आले. आता झोपडपट्टीमध्ये आमचा कायम संपर्क आहे, जिव्हाळ्याचा संपर्क आहे, त्यांचा पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, आम्ही कायम सॉल्व्ह करत असतो. मग ते लोक आमच्याकडे देतील, कुठे जातील? नाही, आरोप काय नाही बाबा, आता आमचं आमचं काम आम्ही करतोय.
किती वेळ तपासणी केली?
जसं मोदी शांतपणे काम करतात तसं आम्ही शांतपणे काम करतो.
किती वेळ तपासणी चालली बरं?
ते आले बा, त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पाहिलं, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात फुटेजमध्ये काही नाही, दोन तासाचं पाहिलं, दोन नाही दोन तीन तासाचं पाहिलं सगळं त्यांनी फॉरवर्ड करून, काहीही त्यात नाही अजिबात.
किती लोक होते?
काय इथले पी आय साहेब आले होते, ऑब्झर्व होते, आणि काय सीसीटीव्ही कॅमेरा, हा त्यांना सगळे कॅमेरे ओपन करून दिले, सगळं करून दिलं, सगळं चेक करा, what ever you want.
निवडणूक आयोगाचे अधिकारी व police निरीक्षक घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी तपास केला असता त्यांना कुठल्याही प्रकारची रोकड अथवा आक्षेपार्ह गोष्ट आढळली नाही. त्यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता सदर आरोप खोटा असल्याचे स्पष्टीकरण त्यांनी दिले. Bureau report, Daksh news, Nashik.